काय रे, काय झालं तुझ्या हाताला?
मी पडलो शाळेत.
काय करायला गेला होता शाळेमध्ये पडायला?
अ, खेळता खेळता अ, शाळेच्या पाठीमागं गेलो आणि तिथं पडलो, हात वाकडा घेऊन आलो, मग ऑपरेशन केलंय.
हां. हां का? मग काही त्रास होतो का तुला?
नाही, दुखतंय इथं हात लावलं की.
मग कशाला हात लावतोस? काही गरज आहे का हात लावायची? शांत झोपून राहायचं ना. उड्या कोण मारायला सांगतं घरामध्ये आत्ता पण अशा वेळ?
खरचटलं इथं वाटतंय.
हां.
खर खरचटले दोनकडून.
हा का? आराम करायचा ना मग आता हात तुटलाय तर.
आता वाचायचं आणि झोपायचं.
चालेल चालेल, ठीक आहे. सांग सगळ्यांना चॅनलला सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
बाय करा.